........................ विशेषतः शेतकऱ्यांची पोरं तयारी करताय स्वतः साधनं करतायत गावागावामध्ये लोक एकत्र येऊन ती तयारी कसाय जातीची नव्हे मातीची लढाई करण्याची वेळ आहे जाती जातीमध्ये भांडण लावून भांडणं लावून शेतकरी जाती, जाती एकमेकाच्या विरोधात उभं करण्याचं पाप भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस करते त्याच्या पलीकडे जा धर्म आणि जातीच्या पलीकडे जा शेतकरी बापाच्या लढाईसाठी शेतकरी आईच्या लढाईसाठी जातीसाठी नव्हे मातीसाठी शेतकरी पोरांनी एकत्र यावं असं आव्हान तुमच्या वतीनं सगळ्या शेतकरी पोरांना आणि शेतकरी समुदायाला आम्ही करतो मजूर युनियन आणि सी आय टीच्या वतीने तीस तारखेला मराठवाड्याच्या आठई जिल्ह्यातून जबरदस्त मोर्चाचं आयोजन अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयावर करण्यात आलेलं आहे आम्ही सगळ्या आठही जिल्ह्यांमध्ये जातोय अत्यंत वाईट परिस्थिती आहे शेतकरी शेतमजूर हवालदिल झालेले आहेत सोयाबीन आणि कापूस संपूर्णपणाने बर्बाद झालेला आहे जमीन खरवडून गेलेली आहे शेतांमध्ये अजूनही पाणी आहे ओढे नाले मोठ्या प्रमाणात वाहत आहेत जनावरं वाहून गेलेले आहेत गोठे वाहून गेलेले आहेत घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे सरकारची मदत कुठेही मिळालेली नाही मुख्यमंत्री जी मदत मिळाली सांगतायत ती मागच्या दोन महिन्याच्या नुकसानीची आहे आत्ताच्या नुकसानीचा छदाम सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत शेतमजुरांपर्यंत पोहोचलेला नाही अशा सगळ्या पार्श्वभूमीवर एकरी किमान मदत सरकारने केली पाहिजे कर्जमाफीची हीच ती योग्य वेळ आहे संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे शेतमजुरांना पंचवीस हजार रुपये तगाई जगण्याचा खर्च श्रममूल्य नुकसान भरपाई म्हणून दिला पाहिजे शेतकऱ्यांच्या पोरांची शेतमजुरांच्या पोरांची संपूर्ण माफी केली पाहिजे अशा मोजक्या दहा मागण्यांसाठी हा मोर्चा होतोय सरकारने अंत पाहू नये मोठ्या प्रमाणात तरुण या मोर्चामध्ये सहभागी होताना दिसत आहेत हा मोर्चा शांततेच्या मार्गाने होईल मात्र सरकारने जर ऐकलं नाही तर उद्या संबंध मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर निर्माण झाली तर त्याची जबाबदारी किसान सभा शेतमजूर युनियन आणि सी आय टीवर राहणार नाही सरकारने अंत पाहू नये कर्जमाफीची घोषणा आणि एक एकरी पन्नास हजार रुपये भरपाई शेतमजूरला पंचवीस हजार रुपये तातडीने ते द्यावेत ते जर केलं नाही तर रणसंग्राम मोठ्या प्रमाणात तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही